नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या Top 10 न्यूजवर. बिहारच्या खगडिया जिल्ह्यात निवडणूक प्रचारादरम्यान एक मोठी घटना घडली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान मंचावर बसताना तेथील खुर्ची अचानक तुटली. यामुळे व्यासपीठावर क्षणभर गोंधळ उडाला, पण सुदैवाने कोणतीही दुखापत झाली नाही. फडणवीस आणि पासवान यांनी उपस्थितांना अभिवादन करून आपण सुरक्षित असल्याचं सांगितलंय. मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी मराठी ही माझी आई आहे तर उत्तर भारत ही माझी मावशी आहे, एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं वक्तव्य करून वाद ओढावून घेतला आहे. Shiv Sena आणि मनसेकडून त्यांच्यावर टीकास्त्र सुरू झाले. मतांच्या लाचारीसाठी सुर्वे यांनी असे वक्तव्य केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. उद्धव सेनेच्या किशोरी पेडणेकरांनी सुर्वे यांच्यावर निशाणा साधला आहे. त्यांना आई आणि माता याच्यातील फरक तरी कळतो का असा सवाल त्यांनी केला आहे. मतांच्या लाचारीसाठी त्यांनी असं विधान केल्याचं पेडणेकर म्हणाले आहेत. बंजारा समाजाच्या विविध मागण्या आणि प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मंत्रालयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत एक तातडीची बैठक आयोजित करण्यात आली. बंजारा समाजाच्या मागण्यांवर लवकरच एकत्रित बैठक घेऊन या मागण्या सोडवण्यात येतील असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी अखेर केंद्र सरकारच्या पथकाला मुहूर्त सापडला असून हे 9 सदस्यांचे पथक आजपासून नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी संबंधित 28 याचिका आज मुंबई उच्च न्यायालयात एकत्रित सुनावणीसाठी येत आहेत. या याचिका मतदार यादी, सीमांकन आणि प्रभाग आरक्षणावर आधारित आहेत. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठाने मतदार यादीशी संबंधित याचिकाकर्त्यांनी पूर्ण तयारीसह युक्तिवाद सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. नागपूर आणि संभाजीनगर खंडपीठातील याचिका देखील या सुनावणीत वर्ग करण्यात आल्या. फलटणमधील महिला डॉक्टरचा मृत्यू प्रकरणात तपास योग्य पद्धतीने व्हावा आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांना सुरक्षा मिळावी या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य निवासी डॉक्टर संघटनेने सोमवारपासून संप पुकारला आहे. निफाड तालुक्यातील उगाव येथील शेतकरी कैलास पानगव्हाणे यांनी द्राक्ष बागेत विषप्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सतत पावसामुळे टोमॅटो पीक वाया गेलं आणि द्राक्ष बागेला अत्यल्प फळधारणा झाल्यामुळे नैराश्यात द्राक्ष बागेसाठी फवारणीचे विषारी औषध घेत त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळतेय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना दरमहा दिला जाणारा सन्मान निधी आता ऑक्टोबर महिन्यासाठी वितरित होणार आहे. या निधीच्या वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू होत आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात सोशल मीडियावर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की ही योजना महिला सक्षमीकरणाची एक अखंड क्रांती ठरणार आहे. सर्व पात्र महिलांच्या आधारशी संलग्न बँक खात्यांमध्ये लवकरच सन्मान निधी जमा केला जाणार आहे.
दररोजच्या प्रवासातील गर्दी आणि चढ उतारातील त्रास कमी करण्यासाठी ठाणे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवली जाणार आहे. यामुळे 15 डब्यांच्या लोकल ट्रेन ठाणे स्थानकावर थांबू शकतील आणि प्रवाशांना अधिक सोयी सुविधा मिळेल. रेल्वे प्रशासनाने वाढत्या प्रवासी संख्येचा विचार करून हा निर्णय घेतला आहे. हे काम डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्र्यंबकेश्वर येथील महापूजा आज पहाटे संपन्न झाली. त्यानंतर पालखी मिरवणूक आणि हरिहर भेट आयोजित करण्यात आली आहे. उद्या दुपारी त्र्यंबकेश्वर रथोत्सव होणार असून त्र्यंबकेश्वर राजाची रथातून मिरवणूक काढली जाणार आहे. रथोत्सव पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. विशेष म्हणजे उद्या दुपारी देणगी दर्शन आणि रात्री 8 नंतर भाविकांसाठी धर्मदर्शन बंद राहणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.